चला मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे संडे, जरा लेट उठलोय 8 वाजता. साक्षी इकडे झाडतीये, माझ्यामध्ये तिकडे चहा पण ठेवलाय तिने, चहा बनवतीये. मल्टीटास्किंग आहे आपली बायको, भरपूर कामं करते सोबत. <clears throat> तर आज काहीतरी ॲक्टिव्हिटी म्हटली होती गेल्या व्हिडिओमध्ये, तसं काही ॲक्टिव्हिटी काही होणार आहे असं मला वाटत नाही. तिच्याकडे बघून काय होणार आहे, होणार आहे का ॲक्टिव्हिटी काही?
होईल ना.
मी एक झाड घेतलं आहे नवीन इंडोरवाले, हे एक घेतलं इथं, ते एक घेतलं इंडोरवालं लावलं इथं, जे की तुम्ही शॉर्ट्समध्ये बघितलं असेल आमच्या. आणि तो एक फोटो आहे तिथं, त्याला एक लावायचा आहे वरती, कुठं त्या बेडरूममध्येच लावणार आम्ही. आणि त्याला नेमकं आहे ना ड्रिल मशीन पाहिजे, तर बघूया. एवढं छान फोटो आहे. तरी सांग, नाराज नको होऊ ग, बोल काहीतरी.
आपण रील बनवू सांगितलं.
हां, तिने सांगितलं. हां, तर आम्ही आज एक रील शूट करणार आहे, फ्रूट कस्टर्ड बनवणार आहे आम्ही. आम्ही म्हणजे साक्षी बनवणार आहे, आणि त्यासोबतच ती दालबट्टे पण बनवणार आहे, डाळ बाटी.
मस्त आपला चहा रेडी आहे. आणि यांचं बघा दात घासायचं चालू आहे.
आपले आत्ता ब्रश करून झालेलं आहे मस्तपैकी. टॉवेल कुठे ठेवला साक्षी?
टॉवेल तुम्ही आता फेकून दिला ना कुठेतरी.
फेकून नाही दिलं बाथरूममध्ये.
तर चला मग मस्त चहाचा आनंद घेऊया.
चहा पिऊया. साक्षी येईल इकडे बाहेर. काय करते रे?
काय म्हटले मी, आपल्याला अजून थोडे प्लांट्स आणायचे आहेत, मस्त असे प्लांट्स लावायचे.
ठीक आहे.
ते चिमण्या लावून आपण इथं आज घ्यावा, तिथं लावायला आले नाही त्या.
प्लांट्स नाही काय, झाड काय लावायचे?
प्लांट्स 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 प्लांट्स.
झाड झाड नो. आणि मग चिमण्या. इकडे चाललंय चहा प्यायचं काम. मॅडमला लावायचे झाड. कुठं लावायचे?
इथे असे ह्या भिंतीवर लावायचे, इथे लावायचे, असं ग्रीनरी असली पाहिजे.
ठीक आहे, ग्रीनरी पाहिजे तिला. तिने या चिमण्या बोलावलेल्या आहेत, चिमण्या, चिमण्या त्या लावायच्या तिथं गॅलरीमध्ये वरती. तिने इथं सगळीकडे अटकून दिले, 1 2 3. अजून कुठे कुठे लावलंय? थोडं लावल्यात या 2-3 ठिकाणी. अजून कुठे बाकीच्या? किती आल्यात सगळ्या? 5 ना?
पाहिजे.
5 आल्या, त्या 5 लावूया इथं वरती. त्याला माझ्यामध्ये इथं एक स्क्रू आहे, इकडे एक ठोकावं लागेल बांधायला आहे ना. दोरी पण आणावं लागेल साक्षी, दोरी पण आणावं लागेल.
ते खूप खाली होईल, वरून पाहिजे ना त्याला.
पकड तू हे गोळा का खायला
इथे कसं आहे, इकडून असं ऊन येतं, मग ते असं फ्लावरिंग प्लांट्सला ऊन लागतं ना, म्हणून इकडून ठेवले ते, त्यांना जास्त ऊन भेटेल. आणि बाकीचे थोडेसे
दात हात नको लावू त्यांना, दुखतात त्यांचं हातपाय.
काही पण काही पण
मग ठीक आहे,
असं बाहेर पण ग्रीनरी, मग अशी गॅलरीत पण ग्रीनरी बनवू, इथे पण थोडेसे झाडं आणू, ते वरती थोडेसे लावू.
एक काम कर, त्या 3 आहे ना मोकळ्या आहेत कुंड्या, त्याला ठेवायला काहीतरी 2-3 झाडं.
हो, आणि
साक्षी सामान सांगणार आहे आता आपल्याला काय काय आणायचं, काय काय बनवायचं साक्षी?
मी पाठवले ऑलरेडी लिस्ट व्हॉट्सअपला, काय आणायचं आहे
कोण म्हटलं नाही सांग, पाठवली, खोटं बोलती पोरगी सगळं. चला पाठवलेली असली तरी बघू काय जावं लागलात खाली. सोबत काय आणायचं का त्याच्या आणखी? तेवढा तो फोटो काढ रे, खराब दिसतोय तिथून तो. तिकडे वरती लावू आपण बेडरूममध्ये, काढ तेवढं.
त्याला हे नाही ना.
आणि ती कर्टन मोकळे करून दे, ठीक आहे ना?
सामान काय काय आणायचं आहे सांग मला.
मी लिस्ट पाठवली ऑलरेडी.
अरे लोकांना पण कळेल बनवायचं असलं तर.
फ्रुट्स आणायचे 2-3 आणि कस्टर्ड पावडर आणायची आणि एक
हां ठीक आहे, 2-3 फ्रुट्स आणि दाळबट्टीसाठी काही कमी पडणार आहे का?
नाही आहे ते सगळं
ठीक आहे चालेल मग. दाळबट्टीचं आहे म्हणते सगळं सामान, ते फ्रूट कस्टर्ड बनवायचं, ॲपल नाही बनवायचं.
कस्टर्ड
ठीक आहे, तर त्यासाठी सामान आणतोय, जातो खाली घेऊन येतो लगेच.
सोबत
बरं ठीक आहे, गहू पण देते ती मला. फक्त गिरण सांग, मला माहीत नाही कुठं कुठं.
का इथून असं राईट मारून लेफ्ट नाही मारत का तिथं.
हां Bye bye.
हा डब्बा देऊ का?
डब्बा कुठं देते? हां डब्बा दे चल. गुणे गुणे एक घरून गहू दिले मम्मीने. यावेळेस गेल्यावर परत दूध आणावं लागेल, दूध संपलंय. चहा एकदम पाण्यासारखं होतोय. अरे हा का अटकला चहाला, अशी क्वालिटी नाही येते, एकदम असं पातळ पातळ चहा बनतोय त्या पिशवीच्या यातला. गेल्यावर आता आणू दूध. जाणार आहे येत्या संडे, सॅटर्डे संडेला आमच्या गावची यात्रा पण आहे, त्यासाठी ब्लॉग शूट करायचा आहे कस्टर्ड ॲपलचा. तो पण तुम्हाला आमच्या शॉर्ट्समध्ये बघायला भेटेल. यूट्यूबच्या शॉर्ट्समध्ये आम्ही अपलोड करतो, त्यात बघायला भेटेल तुम्हाला. ठीक आहे, तर चला बाय बाय. चला दळण टाकून आलो आहे आत्ताच गव्हाचं. साक्षी इकडं डाळबाटी बनवती, इकडं फळं आणलेत थोडे. इकडं हे काय म्हणता याला, बट्ट्याचं कच्चं आहे ते, नंतर तळलं जाईल ते. इकडं कांदा वगैरे कापती ती. मला आंघोळ करायची आवडतोय, तिचं आवरूपर्यंत आवरून झालं पाहिजे. चला तर मग आंघोळ करतो. आणि साक्षी काय काय करतात आई, दरवेळेसच आहे बरं घ्यायचं, बटनच चालू करत नाही. तर चला बघूया फ्रूट कस्टर्ड कशी बनवती साक्षी आणि डाळबट्टी कशी बनवते. तुम्हाला रिव्ह्यू देईल कसे झालेत. भारी झाले तर भारी म्हणू, खराब झाले तर खराब म्हणू, छान झाले तर आणखी छान म्हणू. ठीक आहे, चला बाय. इकडे डाळ लावून गेली साक्षी, मला म्हणे बट्टे तळा एवढे ती. तर चला तळूया बट्टे. तेच खाऊशी वाटते, छान झाले वाटते, एकदम मस्त झाले, एकदम फ्लफी फ्लफी मस्त झालेत एकदम छान. बट्टे बनवलेत छान मस्त झालेत. इकडे एक साक्षीने वाढले ताट. इकडे आम्ही बघणार आहे मूवी. रेकॉर्डिंग चालू झाली काय बघ, चेंज कर. ठीक आहे, तर चला जेवूया. एकदम छान झालेत खरं, मऊ झालेत रे, सॉफ्ट झाले एकदम, सॉफ्ट झाले व्हिडिओ.
हां म्हणजे टाइमलॅप्स.
आज थोडं बाहेर नाही ना, कडक कडक झाले, आतमध्ये एकदम मऊ आहे.
खूप छान झाले.
तळले पण.
बनवले मी. नमस्कार. तर संध्याकाळ झाली आता आणि जेवण करून आम्ही मस्त आराम केलेला. आता 4 वाजले, तर चहा ठेवला आहे मी. तर तुम्ही पाहू शकता इथे. आणि <clears throat> हे चालले आहेत बाहेर. तर आम्ही एक आत्ता रेसिपी केली एक, तुम्हाला शॉर्ट्समध्ये बघायला मिळेलच. फ्रूट कस्टर्ड बनवलं आहे.
चहा पितोय. किती वाजलेत? किती वाजले साक्षी?
4:30 वाजलेच ना आता ना?
हां, 4 4:30 वाजलेत. मग डाळबट्टी खाल्ली, जरा सुस्तावलं, त्यामुळे झोपलो होतो. 1-1.5 तास झोपलोय आणि मस्त झोप झाली एकदम छान. जरा काम आहे त्यामुळे मी बाहेर जाणार आहे. साक्षी आहे इथं, ती याची रेसिपी करते कस्टर्ड.
फ्रूट झाली ना आत्ता केले.
हां, Custard fruits. तर तिने हे केली, शूट केली बऱ्यापैकी. ते माझ्या थंड करायला ठेवलं ते दूध. फ्रूट्स कापून आता ते पुढची काहीतरी प्रोसेस आहे त्याची, मला काही त्या रिलेटेड एवढं माहीत नाही आहे. ठीक आहे, तर ती करते ती. आणखी काय प्लॅन आहे तुझा? मला चहा प्यायचं.
चहा थंड होऊन जाईल.
हां ठीक आहे, चहा पितो मी. बिस्किट.
चहा थंड झाला थोडा, हा ना?
थोडा नाही, बरंच थंड झाला असणार आहे, बराच वेळ झाला ना.
छान झाला पण आज चहा. आलं
तरी पाणीच आहे रे थोडं, असं एकदम छान नाही. आज काय बाहेर जायचं काही प्लॅन नाही आमचा.
बॅडमिंटन खेळतो संध्याकाळी.
बॅडमिंटन खेळणार संध्याकाळी. काल ते बॅडमिंटनचं काय झालं, ते आणलं आणि फुल आहे ना माझ्या मते ते चेपून राहिलेलं होतं, जास्त दिवस झाले ठेवलं होतं, त्यामुळं ते फुल नीट चाललंच नाही. मारलं कधी एक साईडला जायचं आणि फुल आणावं लागलं त्याला. आठवण कर मला, मी घेता घेऊन येतो. छान झालं जाम.
संध्याकाळी पण आपल्याला डाळ वाटीच खायची.
छान झाले, मी खाईल काय नाही, भारी छान आयटम असलो संध्याकाळी खायला काय प्रॉब्लेम नाही रे. मटकीची भाजी संध्याकाळी खा, कोण खाईल ती नाही खाणार. चला मित्रांनो, फ्रूट कस्टर्ड रेडी झालंय. आईस्क्रीम पिघळून गेली, बराच वेळ झाला काढून ठेवली त्यात. साक्षी खाती, मी खाल्लंय थोडं, आणखी मला पण खायचंय. आईस्क्रीम जवळ छान लागते आणखी.
हां, स्ट्रॉबेरी फ्लेवर, स्ट्रॉबेरी नव्हतं टाकली आपण ना? स्ट्रॉबेरी आईस्क्रीम टाकलं छान लागतं,
मस्त झालंय, एकदम छान आहे. तुम्ही पण बनवा आमची रेसिपी बघून.
एकदम मस्त.
आम्ही शॉर्ट्समध्ये अपलोड केली ती, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर चला मी चाललोय बाहेर. साक्षी पण चालली तिच्या फ्रेंडसोबत. कुठे चालली तू?
शिवार गार्डन.
शिवार गार्डनला चालली ती. ठीक आहे, तर चला बाय बाय. चला आता खाली चाललोय आम्ही बॅडमिंटन खेळायला. त्याचं फुल आणायचं आहे, ते सकाळच्या चर्चेनुसार जरा खराब झालेलं आहे फुल, तेवढं घेऊन येतो.
खेळूया बॅडमिंटन. ठीक आहे, हा उतर करून ठेवलाय. मी सकाळी ग्रेप्स आणले होते, काय ते माझ्या लक्षात राहत नाही हो, काय नाव त्याचं, कस्टर्ड फ्रूट.
फ्रूट कस्टर्ड.
हां, मी ते कस्टर्ड ॲपलच म्हणून राहिले. परत आकार एकदा दाखव परत. सारखं तेवढंच चालू आहे खायचं, जेवण कमी. 2-3 बट्टे खाल्ले आत्ता झालेले जेवण. ठीक आहे, तर चल आवर. हे टमी पाहिलं केवढं झालं, मिसरी नाही दाखव, काळी.
मी मिस्त्री लावली असं वाटतंय.
ठीक आहे, चलो चलो चलो. हे -1. आपली गाडी इथं लावली जात मी. गाडी चालवायची मॅडमला, इथं वरती चढवायची. इथं वरती चढ आहे ना, ती म्हणती मला येते बघायची. ठीक आहे म्हटलं ये वरती घेऊन. अरे आली आली जमली. अरे ड्रायव्हर ट्रायल घेतोय, गाडी येते का नाही त्याच्या. हळूहळू घे चल. ते वातावरण संध्याकाळी आज फ्रेश झालोय, 2 दिवस सुट्टी होती ना, मस्त. कुठं भेटेल साक्षी? खाली भेटेल की इकडं? हो, हळूहळू घे.
स्लोप आहे ना, ते बाहेर निघायचं लगेच मस्त स्लोप आहे.
हा हा येते, जमती जमती. डबल सीट, डबल सीट नव्हती चालवली आणखी कधी?
मग चालवते मी.
फुल घेतलंय, जास्तच महाग आहे, 30 रुपयाला फुल आहे. मला वाटलं का 10 रुपयाला. बाबे मला वाटलं 10 रुपयाला असेल, ते 30 रुपयाला होतं.
15ला घेतो आमच्या.
हळूहळू हळूहळू. सुट्टी असली की थोडं फ्रेश होते, जास्त नाही होत. गावाला गेलो जरा जास्तच फ्रेश होते.
कोणाला?
चला थकलोय खूप. थकली का रे? एनर्जी संपली डायरेक्ट. बराच वेळ खेळलो, जवळजवळ 8 तास खेळलो असेल का रे? 8 तास खेळलो. चाललोय वरती, जाऊन झोपणार आता. जेवण तर झालंय. साक्षीला काहीतरी ऑफिसचं काम म्हणते थोडं, ते करणार आहे. मला व्हिडिओ एडिट करायचं आहे कालचा. <clears throat> चलो तर मग bye bye.
Hit that bass line nice and slow. Talk box singing, let the rhythm flow. Uh-huh.